Digras येथील शेख मुफीज हत्या प्रकरणात तिसरा आरोपी अटक. तिसऱ्या आरोपीस एक दिवसीय मिळाला PCR. Digras Deurwada येथील बहुचर्चित शेख मुफीज या 23 वर्षीय युवकाच्या हत्याकांड प्रकरणात आणखी एक आरोपी अटक करण्यात आला आहे. आतापर्यंत 3 आरोपी सदर प्रकरणासंदर्भात पोलिसांमार्फत अटक करण्यात आली आहे. दिनांक 25 मार्च 2025 रोजी दिग्रस तालुक्यातील धानोरा बुद्रुक येथील शेत शिवारातील एका विहिरीत 23 वर्षीय मुफीजच्या मानेवर व डोक्यावर खोलवर वार करून खून केलेला मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणात अवघ्या 4 तासाच्या आत देऊरवाडा पुनर्वसन येथीलच मृतक मुफीजचे घनिष्ठ मित्र मोहम्मद जुनेद मोहम्मद मुंतजीर वय 23 वर्ष व समीर वाजिद मिर्झा बेग वय 20 वर्ष यांना अटक करण्यात आली. विद्यमान न्यायालयामार्फत अटक आरोपींना PCR देण्यात आला होता. याच PCR मध्ये घटनेतील तिसऱ्या आरोपीचे नाव समोर आले आहे. राहुल श्रीकृष्ण गाडवे, राहणार कारंजा लाड असे मुफीज हत्याकांड प्रकरणातल्या तिसऱ्या आरोपीचे नाव आहे. आरोपी राहुल हा समीरचा मित्र असल्याची माहिती समोर आली आहे. दिनांक 28 मार्च 2025 रोजी राहुल श्रीकृष्ण गाडवे यास विद्यमान न्यायालयात हजर केले असता एक दिवसीय PCR देण्यात आला आहे. आपल्या THE TIMES OF PUSAD news चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.